तिथून आणल्या. फक्त जयपूरची मूर्ती शास्त्रीजींनी आणल्या, तेवढ्या मूर्ती एकदम आकर्षक आहे. बाकी महाराष्ट्रात त्याच्या इतका मूर्ती छान बनवणार आहे दोन्ही महात्म्याच्या कोणीच नाही. त्याच्यात तुम्हाला बरंचसं डिस्काउंट आणि एक नंबरची मूर्ती मिळणार आपल्याला. टिपलं ना? हे बघा, आता तुम्ही बरं का, भगवानराव पुंडलिकराव, हा, त्यांचे 5000. इथलेच आहेत का? हा, इथले असलेले आकडे जरा मोकळे म्हणून द्या. हा. बरं का? 5000 लिहा. सांगा. त्यांचं आपले गजानन भाऊ, गजानन माधवराव कांगणे 21,000 रुपये दिलेत, पण 21,000. पाटील, सांगा आपला. हा, हे बघ. साई प्रसाद एकनाथराव कांगणे पाटील 11,000 रुपये. तसेच आमचे यजमान त्यांचे 5000 रुपये. हा? 11,000 टिपा. हा. इकडे टिपीत अजून देवार करता. 11,000 करेक्ट. त्यांचं नाव टिपलं. हा. सांगा फटफटीत 10-15 सांगा फटाफट, म्हणजे आपण लगेच कीर्तनाला सुरुवात. राहुल भाऊ रमेश घुले 11,000 रुपये, धन्यवाद. बळीराम बाबुरावजी घुले 5000 रुपये. तुम्ही व्यवस्थित टिपा, नाही तर तुम्हाला वर लागतील. हा. व्यवस्थित द्या. हा. किती त्यांचे विचारा, फोन आखरीचा झाला. आसाराम दादाराव घुले 5000 रुपये, धन्यवाद. देवराव घुले 11,000 रुपये. दामोदर तात्याबा घुले 5000 रुपये. राम धोंडूजी कुटे 5000 रुपये.
हो, एक मिनिट. माऊल्या हो, तुमचा सुद्धा वाटा चांगल्यापैकीच राहू द्या. एक चार पाच मावल्या तरी आकडे सांगा, काय सांगायचे ते सांगा. तुम्ही काही कमी नाही, सगळं तुमच्या हातात असतं घरात. हा. त्या माईची सांग, काय माय नाव? विमलबाई रामचंद्र कांगणे, 5000 रुपये त्या माईचे. हा. सर्जेराव पुंडलिकराव सागर, 11,000 रुपये.
बंद केलं काय? मूर्ती वामन भाऊची. हो, हे बंद केलं का?
हा, नाही, ते आपलं सरपंच 21,000 रुपये.
हे चालू होतं.
धन्यवाद. रामदेवराव भगवानराव घुले 21,000 रुपये. काय वाजता? रघुनाथ नारायण घुले 5000 रुपये. आसाराम परसराम घुले 11,000 रुपये. धन्यवाद. उद्धवराव भगवानराव घुले 21,000 रुपये. एकनाथराव किशनराव घुले 5000 रुपये. रामजी घुले 5000 रुपये. सीताराम राघोजी घुले गुरुजी आपले 5000 रुपये. आता तुम्ही उभा राहून सांगा, इतक्या लांब म्हणजे यांच्या लक्षात येईल. उद्धव विठ्ठलराव घुले 6000 रुपये. धन्यवाद. बघा आपले गिरी महाराज, उत्तम महाराज गिरी 5000 रुपये, 5051. ते फोन आलाय. सुभाष शंकर घुले 5000 रुपये. धन्यवाद. विठ्ठल परशुराम घुले 5000 रुपये. गंगाधर केशवराव कांगणे हांडीचे 5000 रुपये. मावले, तुमच्या अजून एक दोन चार आकडे होत्या तुमची, मग आपण कीर्तन सुरू करू. किती द्या तुमच्या मनावर, तुम्हाला आग्रहच नाही कुणाला, फक्त द्या एवढाच आग्रह. काय द्यायची ती द्या. आनंदराव घुले 5000 रुपये. धन्यवाद. ठीक आहे.
आनंदराव घुले 5000. तुम्हाला आल्यावर सांगा. भगवानराव कांगणे 5000 रुपये. रामेश्वर शंकर फड 11,000 रुपये. माई विठ्ठल रुक्मिणी विठ्ठल कांगणे 5000 रुपये.
कांगणे. कांगणे.
सुदर्शन भगवान कांगणे यांनी 5000 आहेत ना, रोख दिले बघा बघा रोख. आगाजी जिजा भाऊ घुले 7000 रुपये. 5000 रुपये. पंढरीनाथ भिकाजी घुले, सर हे पंढरीनाथ भिकाजी घुले 5000 रुपये. देव मायनाजी घुले 5000 रुपये. माधव पंकजराव फड 5000 रुपये. रामप्रसाद किशनराव घुले 5000 रुपये. आनंदराव रखमाजी कांगणे 5000 रुपये. गोपीचंद साकलाजी घुले 5000 रुपये. सदाशिव गणपतराव कांगणे 5000 रुपये. घुले 5000 रुपये. बाबांची बाबांची. हा, जांभळचे बाबा रामभाऊ सांगळे, रामभाऊ मारुती सांगळे, दुसऱ्या गावचे 5051 रुपये द्या सांगळे बाबा. सिंधुबाई तांबूजी कांगणे 5000 रुपये. निवृत्ती मारुती फुले 5000 रुपये. आता तेवढा फोनचा आकडा घ्या आणि मग पुन्हा काला झाल्यावर 4-2 दिवसात ते करू. पंढरीनाथ काळूजी कांगणे 5000 रुपये दिल्या. प्रल्हाद महिपती फुले 2000 रुपये.
2100.
2100 रुपये.
रुपये सुदाम घुले 5000 रुपये. बबनराव महिपती घुले 3051 रुपये. घुले 5000 रुपये. 11,000 रुपये. धन्यवाद.
लक्ष्मीबाई डोळे.
लक्ष्मीबाई 5000 रुपये.
2100 रुपये.
आता पुन्हा करा. राव टाकरस 5000 रुपये.
लक्ष्मीबाई बाबाराव डोळे.
पंढरी गणपती कांगणे 5000 रुपये. हा, चलू दे, चलू दे. पाच काय, मला काही काम नाही. म्हणजे योग्य आहे.
ओ महाराज.
लक्ष्मीबाई बाबाराव डोळे. नांद्रा म्हणजे दुसऱ्या गावची. किती?
2100.
2100 रुपये. नांद्र्याच्या लक्ष्मीबाई 2100 रुपये. गणेश पालवे पत्रकार हंडीचे 2100 रुपये. आता वर्गणी करायची गरज पडणार नाही, एवढं सगळं होऊन जाते. पण राहिलेले नक्की द्या, काही ना काही, म्हणजे याच्यात वाटा ठेवा. फळ 5000 रुपये. काय ते माहिती आहे ना? परसराम रखमाजी कांगणे 5000 रुपये. कोंडजी दौलतराव कांगणे 5000 रुपये. सीताराम गणपती कांगणे 4000 रुपये. श्रीराज गणेश घुले 3000. ठीक आहे, ठीक आहे, एकदम छान. संजूबाई किसनराव सानप जांभरुणच्या त्या माऊली 5000 रुपये दिले. आता बाबाचे रोख. हा. तुम्ही दिले पण ते कोण चालली? हा. पुंडलिक टाकरस, श्री हरी पुंडलिक टाकरस 11,000 रुपये. ऐका, राजेश कृष्णाजी घुगे हंडीचे 2100 रुपये. धन्यवाद.
सांगा, सांगा.
बाई शंकराप्पा
ते आतच नाहीत म्हणा.
2100 रुपये.
अय, तू उठ, तू उठ, ते आजीचे पैसे घे ते.
5000 रुपये. देव रखमाजी कांगणे 7000 रुपये.
कांगणे का? कांगणे.
हे पहा, पौरचे सरपंच अंकुशराव मुंडे यांनी 2100 रुपये रोख दिले.
वापस गेले, येणार नाही.
डोळे दिल्या बरं का? अर्चना सुदाम डोळे 2100 रुपये. हे पहा, आसराबाई पुंडलिक कांगणे या आजी पौरच्या आहेत, पौर, त्यांनी 500 रुपये रोख देऊन टाकले. फुले 3000 रुपये.
हा?
हा, पुन्हा नंतर येऊ.
सांग ना सुरेश का?
एक कोणजी फुले 2100 रुपये. भीमराव कोणजी फुले 2100 रुपये. ईश्वर त्र्यंबक फुले 3000 रुपये. नारायण चिमणजी फुलका, नारायण भीमराव कांगणे 1100 रुपये. सीताराम नागरी 1100 रुपये. या तुळसाबाई सीताराम नागरी टिटवी टिटवी 1100 रुपये दिले. आजीला पुढे येऊ द्या. बाबासाहेब आघाव 2100 रुपये. सुरेश भुगे आस्वल्याची 5000 रुपये. आता ज्यांना वाटते ते पुन्हा द्या. जेव्हा आपल्याला मूर्ती आणायची त्या टायमाला द्या. विठ्ठल.